ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धमाका. बेडरूम, पैशांनी भरलेली बॅग, संजय शिरसाटांच्या व्हिडिओने खळबळ. महायुतीचे मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली. यानंतर आता संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओत संजय शिरसाट यांच्याकडे असलेल्या बॅगेत नोटांचे बंडल पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं. व्हिडिओत नेमकं आहे तरी काय? या व्हिडिओत संजय शिरसाट हे आपल्या बेडरूममध्ये बसलेले आहेत. त्यांच्या बाजूला एका बॅगेत नोटांचे बंडल स्पष्टपणे दिसत आहेत. या व्हिडिओत संजय शिरसाट हे सिगारेट पिताना आणि फोनवर बोलतानाही दिसत आहेत. त्यांच्यासोबत या व्हिडिओत त्यांचा पाळीव कुत्राही फिरताना दिसतो. सध्या संजय शिरसाट यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. यावरती संजय राऊत काय म्हणालेत पाहुयात. खासदार संजय राऊत यांनी या व्हिडिओवरून शिंदे गटावर टीका केली. आयकर विभागाची नोटीस आलेल्या मंत्र्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, हा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केला. माझ्याकडे असलेल्या व्हिडिओत संबंधित मंत्री पैशांच्या बॅगा घेऊन बसलेत हे दिसत आहे, असं संजय राऊतांनी म्हटलं. या व्हिडिओमुळे आता राजकारणात खळबळ उडाली. तसेच यामुळे शिरसाट यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस. संजय शिरसाट यांना नुकतंच आयकर खात्याने नोटीस बजावली. छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेलच्या लिलावात झालेल्या गैरव्यवहाराच्या मुद्द्यावरून शिरसाट यांना नोटीस देण्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र पहिल्यांदा सत्ताधारी मंत्र्याला आयकर विभागाची नोटीस आल्यानं चर्चा रंगली. सध्या महायुतीत अंतर्गत वाद समोर येत आहेत. त्यातच आता संजय शिरसाट यांना आलेल्या आयकर विभागाने नोटीस पाठवल्यानंतर चर्चांना उधाण आलं. त्यातच आता संजय शिरसाट यांचा नवीन व्हिडिओ सध्या समोर आल्यानंतर सर्वांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान हा व्हिडिओ समोर येताच संजय शिरसाट यांच्याबाबत वेगवेगळे तर्क लढवले जात आहेत. पैशांनी भरलेली बॅग नेमकी कुठून आली? संजय शिरसाट यांच्याकडे पैसा कुठून आला, असा सवालही केला जात आहे. यावरच आता समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. ती बॅग पैशांनी भरलेली नाही, तिच्यात कपडे आहेत, असा दावा शिरसाट यांनी केला आहे. आता नेमकं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.